टीईटी परीक्षा दोन हजार पंचवीस पेपर दोन, त्यामध्ये बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र क्वेश्चन सेट डी. त्यामध्ये पहिला प्रश्न पहा काय आहे. पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या शिक्ष शैक्षणिक साधनांचा उपयोग कर्णबधिर विद्यार्थ्यांसाठी होतो? तर यामध्ये उत्तर आहे स्मृती आणि पाट्या यांचा उपयोग कर्णबधिर विद्यार्थ्यांसाठी होतो. विद्यार्थ्यांनी विशिष्ट संबोध शिक शिकणे व संबोधाकार घेण्यामागील विचार प्रक्रिया विकसित करणे हे कोणत्या अध्यापन प्रतिमानांचा अध्यापनीय परिणाम आहे? तर संबोध साध्यता प्रतिमान. दोन वस्तू अथवा अनुभवांच्या गुणधर्मातील साहचर्य संबंध प्रस्थापित होतो. एका वस्तूची आठवण झाली की दुसरीची आठवण होते, हा सार साहचर्याचा खालीलपैकी कोणता परिणाम आहे? तर हा साहचर्याचा सानिध्याचा परिणाम आहे. एकाच्या सानिध्यात आलो की दुसरी गोष्ट आठवते, म्हणजेच आपल्याला सानिध्याचा परिणाम आहे तो. सॉली आणि मेयर यांनी मांडलेल्या भावनिक बुद्धिमत्तेच्या पाच सक्षमतांमधील सामाजिक कौशल्य व या सक्षमतेमध्ये खालीलपैकी कोणत्या घटकाचा समावेश होत नाही? तर संघर्ष व्यवस्थापन, नेतृत्व, संप्रेषण ह्या घटकांचा समावेश होतो, पण राजकीय भान या घटकाचा समावेश होत नाही. एखादा व्यक्ती परीक्षेत नापास होतो, मग तो एखादा व्यक्ती परीक्षेत नापास होतो मग तो क्रिकेटमध्ये नेत्रदीपक यश मिळवतो. हे उदाहरण खालीलपैकी कोणत्या मानसिक संरक्षण यंत्रणेचे आहे? प्रतिपूरण. रॉबर्ट गॅग्ने यांनी अध्ययनविषयक मानसशास्त्रातील तत्त्वे प्रस्थापित करताना अध्ययनाचे आठ प्रकार मांडून त्यांचे स्तर निश्चित केले. एका स्तराचे अध्ययन झाल्याशिवाय वरच्या स्तराच्या अध्ययनाकडे जाता येत नाही. त्यानुसार संकेत अध्ययनानंतर खालीलपैकी कोणता स्तर येतो? संकेत अध्ययनानंतर खालीलपैकी उद्दीपक प्रतिसाद अध्ययन हा स्तर येतो. त्यानंतरचा प्रश्न पहा, विद्यार्थ्यांनी अभ्यास करताना विश्लेषण करणे, तत्व शोधून काढणे, त्याचे उपयोजन करणे यावर भर असेल तरच अध्ययन संक्रमण होते. हे कोणत्या अध्ययन संक्रमणाच्या उपपत्तीमध्ये मांडले आहे? सामान्यीकरण उपपत्तीमध्ये मांडले आहे. काय मांडले आहे? विद्यार्थ्यांनी अभ्यास करताना विश्लेषण करतात, तत्व शोधून काढणे, उपयोजन करणे यावर भर असेल तर अध्ययन संक्रमण होते. हे अध्ययन संक्रमणाच्या सामान्यीकरण उपपत्तीमध्ये आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, मुलांच्या बोधात्मक विकासाच्या बाबतीत मुलांच्या विकासातील विचार व भाषा यावर आधारित सिद्धांत कोणी मांडलाय? तर लगेच लक्षात ठेवायचं, सामाजिक आंतरक्रियाचा व्हायगोस व्हायगोटस्की व्हायगोटस्की म्हणजे मुलांच्या बोधात्मक विकासाच्या बाबतीत मुलांच्या विकासातील विचार व भाषा यावर आधारित सिद्धांत व्हायगोटस्की यांनी मांडून बोधात्मक विकासात सामाजिक आंतरक्रियाचा मोठा वाटा असून आंतरक्रिया जशा क्रिया कृतीतून तशा संभाषणातूनही घडतात असे मत मांडले. कोणत्याही विषयाचा जो भाग शिकवायचा आहे त्याचे पृथक्करण करून ज्ञानाचे लहान लहान पायऱ्यांमध्ये विभाजन करून प्रश्न उत्तरे विचारणे हे खालीलपैकी कोणत्या अध्यापन पद्धतीत येतो? तर क्रमन्वित अध्यापन पद्धतीमध्ये येतो.
यानंतरचा प्रश्न आहे बघा, शाळेतील वर्गामध्ये श्रेष्ठ पुरुषांची चित्रे, उद्बोधक सुभाषिते व संतवचने लावून त्यांच्या कथा विद्यार्थ्यांना सांगणे या गोष्टी खालीलपैकी कोणत्या पाठात अंतर्भूत आहेत? नीती. खालील अध्यापन तंत्रातील शिक्षक व्यक्तिमत्वासंदर्भात काही विधाने दिली आहेत, त्यांपैकी कोणते विधान असत्य आहे? शिक्षकाचा व्यासंग, अध्यापन पद्धतीवर प्रभुत्व, अध्यापन प्रक्रियेचे सर्वांगीण ज्ञान, नवनवीन विचार प्रवाहांची व तंत्राची ओळख व सर्व घटकांचा विद्यार्थ्यांना शिक्षणावर मोठा परिणाम होतो. विधान असत्य विचारले आपल्याला, असत्य हे सत्य आहे. विद्यार्थ्यांच्या मनात विषयाबद्दल आवश्यक व अभि त्या अभिवृत्ती व अभिरुची निर्माण करण्याचे कार्य शिक्षक करतात, हे पण बरोबर आहे. विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाविषयी उत्साह व आवड निर्माण होण्यासाठी शिक्षकाचा स्वतःचा उत्साह गौण आहे, असं कसं होईल बरं? शिक्षकाचा स्वतःचा उत्साह जर गौण असेल तर ते मुलांमध्ये उत्साह निर्माण म्हणजे त्या शिक्षकांच्या उत्साहाचा परिणाम विद्यार्थ्यांच्या उत्साहावर नक्कीच होतो. म्हणजे हे जे आहे ते वाक्य असत्य आहे. अध्यापनात शिक्षकाचे स्थान अनन्यसाधारण आहे, बरोबर आहे. म्हणजे आपलं उत्तर काय येणार तीन नंबरचं. अवबोधातून सामान्य बोधाकडे, पृथक अनुभवातून सर्वसामान्य स्वरूपाकडे, विशिष्ट उदाहरणांकडून सिद्धांताकडे जाणारी ज्ञान प्रक्रियेवर आधारित हर्बार्टच्या पाठन पद्धतीला आपण काय म्हणतो? उद्गामी पाठ विचार पद्धती असेही संबोधले जाते. ब्लूम यांनी मांडलेल्या उद्दिष्टांच्या क्रियात्मक पातळीवरील कोणतेही कौशल्य संपादन करण्याची सर्वात पहिली पायरी म्हणजेच अनुकरण. आपण अनुकरण केल्याशिवाय कोणतेही कौशल्य संपादन करू शकत नाही. कथा वाचत असताना त्या कथेतील पात्रांच्या सुखदुःखांशी पूर्णपणे समरस होऊन कथेतील नायकाला भोगावे लागणारे दुःखद अनुभव आपल्या मनचक्षुपुढे पुढे उभे राहतात. अशा कल्पनांना काय म्हणायचं? अनुकरणात्मक कल्पना. त्यानंतरचा प्रश्न आहे, एका वेळी किती उद्दीपकांकडे आपल्याला अवधान देता येते किंवा अवधानाच्या एका झेपेत किती वस्तू सामावतात याला अवधान कक्षा म्हणतात. खालीलपैकी कोणते विधान अवधान कक्षेशी सुसंगत नाही ते ओळखा. तर हे आहे चार नंबरचं, छोट्या मुलांची अवधान कक्षा जास्त असते व वयाबरोबर कमी होते, असं होऊ शकत नाही. वयाबरोबर अवधान कक्षा वाढेल ना, कमी कसं होईल? जीवन जगत असताना जे वैयक्तिक व सामाजिक अनुभव येतात त्यावरून विचार करून अनुमान काढायचे, जे शास्त्रशुद्ध असतील असतीलच असे नाही. हे खालीलपैकी कोणत्या पद्धतीने घडून येते? तर पर्यंक पद्धतीने घडून येते बघा. <clears throat> अवबोध ही गुंतागुंतीची प्रक्रिया आहे. ही प्रक्रिया घडत असताना संवेदनांचे गट काही तत्वानुसार पडतात. पुढील उदाहरणांमध्ये खालीलपैकी कोणत्या तत्वाचा वापर करता येईल? उदाहरण, आकाशातील नक्षत्रांचा अभ्यास करताना सप्तर्षी, मार्गशीर्ष इत्यादीच्या तारकासमूहांचे निरीक्षण केले जाते. तर हे समीपता या गोष्टीशी निगडीत येईल बघा. मार्गशीर्ष, सप सप्तर्षी, मार्गशीर्ष म्हणजे आकाशाचा अभ्यास करतो तर आपण ह्यांचाही करत आहोत, तारक समूहांचं निरीक्षण करत आहोत, म्हणजे समीपता या गोष्टीशी संबंधित आहे.
यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या ग्रंथीत ग्रंथीतून जीवरसायनाचा स्राव होऊन हृदयाचे स्पंदन, रक्तदाब, रक्तवाहिन्या यावर परिणाम होऊन भावनिक उद्रेकांच्या अवस्थां अवस्थेत या ग्रंथीचे कार्य जोमाने होते? तर वक वृक्कस्थ ग्रंथी आहे बघा, वृक्कस्थ. समस्या सोडवण्याच्या क्षमतेच्या विकासाबाबत मत मांडताना कोणत्या मानसशास्त्रज्ञांनी समस्याचे व्यावहारिक समस्या व बौद्धिक समस्या असे प्रकार पाडतात पडतात हे सांगून व्यावहारिक समस्येत एखादी गोष्ट प्राप्त करून घेणे व बौद्धिक समस्येत एखादी गोष्ट समजून घेणे आवश्यक असते असे मत मांडले? तर ते आहेत रॉबर्ट स्टर्नबर्ग. खाली दिलेल्या विधानांमध्ये कोणते विधान शैशवावस्थेतील वैशिष्ट्य दाखवत दर्शवत नाही दर्शवत नाही बरं का. या अवस्थेत मूल परावलंबी असते, बरोबर. या अवस्थेत मूल पराकोटीची स्वार्थी व स्वकेंद्रीय असते, बरोबर. कारण या अवस्थेत मूल प्रत्येक गोष्ट माझंच आहे म्हणते, माझी वस्तू, ते स्वतःची वस्तू कोणाला देत नाही, स्वतःमध्ये जास्त मग्न असतं या अवस्थेत. कोणत्या? शैशवावस्थेमध्ये. या अवस्थेतील या अवस्थेत कोणत्याही सहज प्रवृत्तीचा उदय होत नाही, चुकीचं आहे, म्हणजे हे असत्य आहे. सहज प्रवृत्तीशिवाय कोणतीही गोष्ट सहज प्रवृत्तीने घडत असते, इथं दिलं नाही ते. या अवस्थेत सांघिक खेळातूनच सामाजिक वर्तन प्रकाराचा पाया घातला जातो, बरोबर. शे शैशवावस्थेतील वैशिष्ट्य कोणतं नाही, फक्त हे नाही, तीन नंबरचं, म्हणून उत्तर आपलं तीन नंबर. त्यानंतरचा प्रश्न आहे, मॅकडुगल या मानसशास्त्रज्ञांनी केलेल्या सहज प्रवृत्तीच्या वर्गीकरणामध्ये आत्मनिष्ठ या घटकामध्ये खालीलपैकी कोणत्या प्रवृत्तीचा समावेश होतो? आत्मनिष्ठ आत्मप्रतिष्ठा. शिक्षण म्हणजे प्राण्यांचे कोणत्याही प्रकारे विकास घडवून आणणारी व त्यांचे अनुभव आणि परिस्थिती यांचे स्वरूप पूर्वीपेक्षा निराळे करणारी क्रिया होय. शिक्षणाची अशी व्याख्या खालीलपैकी कोणत्या मानसशास्त्रज्ञांनी केली आहे? तर ते आहे वुडवर्थ. शिक्षण म्हणजे प्राण्यांचे किंवा इतर कोणत्याही प्रकारे विकास घडवून आणणारी व त्यांचे अनुभव आणि परिस्थिती यांचे स्वरूप पूर्वीपेक्षा निराळे करणारी क्रिया होय. ही व्याख्या वुडवर्थ या मानसशास्त्रज्ञांनी केली आहे. विस्मरणाची अनेक कारणे आहेत. मूळचा अनुभव व नवा अनुभव यांच्यात एकमेकांवर परिणाम होऊन ते एकमेकांना बाधक ठरतात. अध्ययनार्थी मराठी भाषेत वाक्याची रचना शिकल्यानंतर इंग्रजीतील वाक्यरचना शिकू लागतो, तेव्हा मूळचा अनुभव नवीन येणाऱ्या अनुभवाचा अडथळा करतो. यालाच पूर्वोपगामी निरोधन असे म्हणतात. खालील खाली दिलेल्या अध्ययन विषयक उपपत्ती आणि मानसशास्त्र यांच्या जोड्यांचा योग्य क्रम ओळखा. तर यांच्या जोड्यांचा बघा, संयोजनवादी उपपत्ती कोणाची आहे? थॉर्नडाईकची. अभिजात अभिसंधान ही पावलावची, साधक अभिसंधान ही स्किनरची आणि मर्मदृष्टी ही कोणाची आहे? कोहलरची. म्हणजेच एक नंबरचं उत्तर बरोबर राहणार ही जोडी D B A C, D B A C ही जोडी बरोबर राहणार.
त्यानंतरचा प्रश्न आहे बघा, विद्यार्थी नियमांचा अर्थ सांगतो, विद्यार्थी सूत्र स्पष्ट करतो, विद्यार्थी नवीन संकल्पना स्पष्ट करतो. या सर्व क्रिया खालीलपैकी कोणत्या उद्दिष्टांमध्ये अंतर्भूत आहे? तर आकलन. आकलन झाल्याशिवाय विद्यार्थी नियमांचा अर्थ सांगत नाही, सूत्र स्पष्ट करू शकत नाही किंवा संकल्पना संकल्पना स्पष्ट करत नाही, म्हणजे हे आकलनावर आधारित आहे. विद्यार्थ्यांची संपादनूक मोजून व संपादनाची तुलना इतर विद्यार्थ्यांच्या गुणांशी व संदर्भ गटातील विद्यार्थ्यांच्या संपादनाशी करण्याच्या दृष्टीने कोणती चाचणी घेतली जाते? तर प्रमाणक प्रमाणक ही कसोटी तयार केलेली असते. अध्ययन अध्ययन उपपत्तीत केवळ चेतक आणि प्रतिसाद यांचा स्वतंत्रपणे विचार न करता प्रामुख्याने परिसर विचारात घेऊन भिन्न भिन्न परिसरात एकच चेतक कार्यान्वित असला तरी ते वेगवेगळे प्रतिसाद मिळवतो, असे खालीलपैकी कोणत्या उपपत्तीमध्ये मांडले आहे? तर हे खालीलपैकी ज्ञानात्मक उप अध्ययनमध्ये मांडले आहे. ज्ञानात्मक अध्ययन या उपपत्तीमध्ये. रुब्रिक म्हणजे कोणत्याही प्रकारचे रुब्रिक म्हणजे कोणत्याही बाबीचे मूल्यमापन करण्यासाठी तयार केलेला निकष आराखडा होय. खाली दिलेल्या रुब्रिकच्या वैशिष्ट्यांपैकी कोणते वैशिष्ट्य असत्य आहे? तर हे वैशिष्ट्य असत्य आहे. कसं? रुब्रिकमधील निकषांची व्याख्या ही स्थळ, काळ व परिस्थितीचा विचार न करता स्थिर असते, हे असत्य आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, बुद्धिमत्ता ही प्रत्येक व्यक्तीच्या मज्जातंतूवर व त्यांच्या परिणामांशी असलेल्या संघटनावर अवलंबून असते. कोणतेही बौद्धिक कार्य होण्यासाठी त्यांचे संघटन होणे आवश्यक असते. हे खालीलपैकी कोणत्या उपपत्तीमध्ये अंतर्भूत आहे? तर हे खालीलपैकी थॉर्नडाईकची संख्यात्मक उपपत्ती यामध्ये अंतर्भूत आहे. शारीरिक दोषांमुळे मतिमंदत्वाचे विविध प्रकार घडता पडतात. खालीलपैकी कोणत्या प्रकाराचे मतिमंदत्व हे शरीरातील हार्मोन्सच्या अनियमित स्रावामुळे निर्माण होते? हार्मोन्सच्या अनियमित स्रावामुळे, हे कन्फ्यूज आहे पण तरी मला वाटतं हेड्रोसिफल हेड्रोसिफलस हे असू शकतं बघा. अशा प्रकारे टीईटी परीक्षा दोन हजार पंचवीस पेपर दोन यामध्ये बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र यांची आपण संभाव्य उत्तरपत्रिका तपासली आहे. Thank you.